प्रशासनाच्या काही सूचना आहेत, त्यानुसार काही बदल वेळेला या ठिकाणी होतील. सुरक्षेच्या कारणास्तव या ठिकाणी काही महत्वाचे काही
दाखवायचं हलायला लागले कॅमेरे सगळे. या आपल्यासाठी चला.
वेळेचा कार्यक्रम आपल्याला पूर्ण विचाराचा पूर्ण करायचा आहे. आपण जर असं उभं राहिलं तर खूप वेळ लागेल. उन्हामध्ये सगळे लोक बसलेले, आपण सहकार्य करावे आपल्याला आग्रह विनंती आहे. कृपया आपण या ठिकाणी जे आलेले यांना विनंती, आपण असं समजू नका आपल्याला तुम्ही घटक आहात त्या मुकमोर्चाचे, आपल्याला विनंती आहे. आपण जर लवकर सहकार्य नाही केलं तर वेळ जाईल आणि समाज बांधव जे उन्हात रखरखत्या उन्हात त्यांना वेळेत आपल्याला हे सगळं संपवायचं आहे.
हो खाली या ना. अहो हलायले कॅमेरे सगळे पुढचे. चला खाली या, खाली या ना. जागा नाही आहे मीडिया. चला ना थोडं थोडं सहकार्य करा. चला चला.
विनंती आहे.
महत्वाची सूचना आहे, डाव्या बाजूला जे स्वयंसेवक असतील त्यांनी थांबायचं आहे.
चला ए भैया, चला चला खाली या ना, खाली या ना थोडं.
देशमुख यांच्या कुटुंबियांना विनंती की त्यांनी समोर विचारपीठाकडे यायचं लवकर, वेळ चाललेला आहे.
या खाली या, खाली या. थोडं सहकार्य करा भैया. चल ना खाली, चल ना. अरे एवढे का नाही कॅमेरा हलायला लागले.
प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे की या मोर्चात सहभागी झालेले संतोष अण्णाचे कुटुंबीय आहेत, आपण त्यांना जागा करून द्यावी आणि त्यांना समोर येण्यासाठी कृपया आपण व्यवस्था करावी.
ते हल्ला की कॅमेरा हलते ते आपल्यासाठी. चल बाहेर पाया पडा. अरे आम्ही यायला तर आम्हाला
पोलीस प्रशासनास माझी देखील विनंती.
समोरच्या बाजूला मीडिया कर्मी सोडून आपण सर्वांनी जागेवर बसायचं आहे. फक्त मीडिया कर्मीचे जे कर्मचारी आहेत त्यांनीच कृपया फक्त समोर थांबायचं, बाकीच्यांनी बसून घ्या. भरपूर जागा शिल्लक आहे, आपण त्या ठिकाणी बसायचं आहे. समोरच्या
एकदा जोरात घोषणा, घोषणा, ज्या न्यायासाठी आलो ती घोषणा झाली पाहिजे. आक्रोश जोरात, श्री छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज बहुजनांचा, श्री छत्रपती शिवाजी महाराज की.
आताही या क्षणाला
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
त्यांना अटक करा आणि त्यांना फाशी द्या या मागणीसोबतच बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दादागिरी
यानंतर आजच्या या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं सर्वांना विनंती, आपण जागेवरती बसून घ्या.
एकत्र जमलेले आहेत.
एकदा घोषणा देऊया, अमर रहे, अमर रहे.
आज
संतोष देशमुख अमर रहे.
पाठीमागे आवाज येत नाही. अमर रहे, अमर रहे, रहे, रहे.
हा मोर्चा होता, पण हवे
यानंतर मी विनंती गणेश जी वरेकर या ठिकाणी आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं आपल्या सर्वांशी संवाद साधतील.
ते मोठ्यांपर्यंत या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत.
आज
शहरापासून भागामधले लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत.
संतोष अण्णा यांना न्याय भेटण्यासाठी
कृपया बसून
त्यांचा जो आक्रोश आहे तो घोषणाच्या माध्यमातून
आपण आज
गोंधळ करू नका.
रस्त्यावर
आक्रोश मोर्चा काढलेला आहे.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्या व्यासपीठाच्या ठिकाणी त्यांचे कुटुंबीय, इतर नेते, वेगवेगळ्या सर्व पक्षांचे त्या मोर्चामध्ये सहभागी
या मोर्चासाठी सर्व समाजाचे लोक आज उपस्थित आहेत. पवार साहेब, तुम्हाला मला एवढंच सांगायचंय की जोपर्यंत संतोष अण्णाला न्याय भेटत नाही तोपर्यंत पंकजाताई मुंडे, धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळात घ्यायला नाही पाहिजे.
तर हा माणूस
तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस संजय राठोडची घटना घडली होती त्यावेळेस उद्धव साहेबांनी बारा घंट्यामध्ये राजीनामा घेतला होता. पण देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि अजित दादांना आमचा काय जिल्हा मारून टाकायचा आहे का? ह्यांनी मारायची शपथ घेतली का? पण आता तुम्हाला सांगतो आव्हाड साहेब, दास अण्णा तुम्ही आहेत, जरांगे पाटील आहेत, आज या पूर्ण अठरा पगड जातीचा समाज तुमच्या सोबत आहेत आणि जोपर्यंत संतोष अण्णाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरची लढाई लढतच राहणार आहे. आणि आज संध्याकाळपर्यंत दोघा बहीण भावांना राजीनामा नाही घेतला तर उद्यापासून परत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आता हे समाज शांत बसणार नाहीये. जो आम्ही न्याय देऊ संतोष अण्णाला त्यावेळेस आम्ही आंदोलन हे करू. तुम्हाला सांगतो, हे मोठा आका छोटा आका आता आमच्या दमानी ताई म्हणले की या तिन्ही लोकांचं मर्डर झालेत म्हणून. मला एवढं सांगायचंय ह्या आंदोलनामध्ये की आव्हाड साहेब, दास अण्णा आणि सर्व आपले आमदार आमदार संदीप भैया क्षीरसागर की ह्या दोघा बहीण भावाचे राजीनामे जोपर्यंत घेत नाहीत तोपर्यंत आपण शांत बसायचं नाही. तुम्ही लढत राहा, तुमच्या पाठीमागं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष खंबीरपणे राहील एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर राजेंद्र मस्के या ठिकाणी उपस्थितांना या आक्रोश मोर्चाच्या निमित्तानं संवाद साधतील.
ते नाही रे, तू चप्पल लागली त्याला काय नाही.